धन्यवाद मोहित जी. आप सब पत्रकार बंधुओं का यहाँ पर बहुत बहुत स्वागत. आप हमारी बात वसई विरार की जनता तक पहुँचाएं, ऐसा हमारी अपेक्षा है. कांग्रेस पार्टी आदरणीय मल्लिकार्जुन खड़गे जी के नेतृत्व में और हमारे जननायक राहुल गांधी जी के नेतृत्व में एक नया कार्यक्रम ऑल इंडिया कांग्रेस कमेटी के तरफ से यहाँ शुरू किया गया है, जो पूरे देश भर में संगठन सृजन के नाम से चलाया जा रहा है. इसका उद्देश्य ये है कि कांग्रेस इस वर्ष में संगठन को मजबूत करने के तरफ पूरे कदम बढ़ाने की कोशिश कर रही है और हमारा उद्देश्य ये है कि हर जात, हर धर्म के लोगों को एक मंच पर कांग्रेस के साथ जोड़ा जाए. सामाजिक न्याय का जो हमारे नेता राहुल गांधी जी का उद्देश्य है कि सामाजिक न्याय देश के हर युवा, हर समाज को मिले और सबको बराबरी का हक जो हमारे संविधान ने हमें दिया है, वो बराबरी का हक देश की हर जाति, हर भाषा के बोलने वाले व्यक्ति तक पहुँचे. तो संगठन सृजन के माध्यम से जो हम जिला कांग्रेस कमेटी और ब्लॉक कांग्रेस कमेटी को मजबूत कर रहे हैं, उसके अलावा हम बूथ स्तर तक कांग्रेस को लेकर जाएंगे और बूथ स्तर पे कांग्रेस को मजबूत करने की ये एक मुहिम है. इसके अलावा हर समाज के लोगों को, जैसा मैंने कहा, हम इससे जोड़ने की कोशिश कर रहे हैं और हम चाहते हैं कि जो सामाजिक न्याय का हमारा मैसेज है, हमारे नेता का मैसेज है, वो हम जन जन तक पहुंचा पाएँ.
क्वेश्चन पूछें.
हमारे महाराष्ट्र के नवनिर्वाचित अध्यक्ष हर्षवर्धन सकपाल जी के नेतृत्व में महाराष्ट्र भर में हर ब्लॉक स्तर की जो ये मीटिंग शुरू की है, उसी प्रक्रिया में आज चार ब्लॉक, वसई विरार के चार ब्लॉक की मीटिंग्स हैं. आज सुबह एक पूरी हुई है. उसके अलावा हम, जैसा कि हमारे जिलाध्यक्ष जी ने आपको विवरण दिया ही है, हम सभी ब्लॉक में जाएंगे और संगठन को और मजबूत करने के जो भी सुझाव हैं, उसको इम्प्लीमेंट करने का तरीका देंगे.
मॅडम.
S27 Live आपल्या सर्वांचे स्वागत. काँग्रेसच्या संघटन सृजन कार्यक्रमा अंतर्गत सर्व धर्मियांना एकत्र करून पक्ष मजबूत करणार, भावना जैन, महाराष्ट्र निरीक्षक.
काँग्रेसच्या गुजरात अधिवेशनामध्ये ठरल्यानुसार संपूर्ण देशातील सर्व धर्मातील, पंथातील व जातीतील लोकांना एकत्र घेऊन सामाजिक न्यायबंधुता, समानता याचा संदेश घेऊन पक्ष मजबूत करण्याच्या उद्देशाने संपूर्ण देशभर काँग्रेसचा संघटन सृजन उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश निरीक्षक भावना जैन या वसई विरार महापालिकेच्या दौऱ्यावर आल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला व आपल्या कार्यक्रमाचे रूपरेषा पत्रकारांसमोर जाहीर केली. त्या अनुषंगाने वसई विरार शहर महानगरपालिकेच्या जिल्हा कमिटी, ब्लॉक कमिटी या सर्वांमध्ये पोहोचून सर्व धर्मातील लोकांना एकत्र घेऊन सामाजिक न्याय, बंधुता याचा संदेश देण्याचे काम करण्यात येणार. त्याचबरोबर ब्लॉक स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत संघटन मजबूत करणार असून यामध्ये नव्या दमाचे सर्व धर्मातील तरुणांना पक्षामध्ये संधी देण्याचे काम करण्यात येणार असं महाराष्ट्र प्रदेश निरीक्षक भावना जैन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी व्यासपीठावर काँग्रेस प्रभारी जोजो थॉमस, जिल्हा प्रभारी तसेच प्रदेश सरचिटणीस विजय पाटील, जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा, नवघर माणिकपूर ब्लॉक अध्यक्ष विल्फ्रेड डिसोजा, महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा प्रवीणा चौधरी, रोहिणी कोचरेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद.
काँग्रेसच्या ऑब्झर्वर सरचिटणीस भावना जैन मॅडम उपस्थित आहेत. आमचे प्रभारी जोजो थॉमस हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आणि वसई विरार जिल्हा काँग्रेसचे प्रभारी आहेत. त्याचप्रमाणे विजय शेठ पाटील जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस आहेत. आमचे ब्लॉक अध्यक्ष नवघर माणिकपूरचे विल्फ्रेड डिसोजा उपस्थित आहेत. आमच्या महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष प्रवीणा चौधरी, आमच्या वसई शहर ब्लॉक अध्यक्षा रोहिणी कोचरेकर मॅडम उपस्थित आहेत. आणि आताच आमच्या ब्लॉक काँग्रेसची सभा इकडे झाली. सृजन संघटन सृजन हे ह्या आजच्या पत्रकार परिषदेसाठी टायटल आहे. 2025 हे संघटनेच्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचं वर्ष डिक्लेअर आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष खरगेजी यांनी केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं संघटनात्मक बदल, जे जे निर्णय आपल्या गुजरात अधिवेशनामध्ये झालेले आहेत त्याविषयी माहिती आमच्या ऑब्झर्वर आणि प्रभारी आपल्याला देतील. आज वसईमध्ये चारही ब्लॉकमध्ये सभा आहेत. वसईमध्ये 4 ब्लॉक आहेत. नवघर माणिकपूरची सभा आता सकाळी झाली. आता ह्यानंतर पत्रकार परिषदेनंतर आपल्याबरोबर बोलल्यानंतर नालासोपारा ब्लॉकची सभा होणार आहे आणि त्यानंतर विरार ब्लॉकची 2:30 वाजता सभा होणार आहे आणि परत संध्याकाळी 5:30 वाजता वसई शहर ब्लॉकची सभा होऊन आणि 7 वाजता कॅन्डल मार्च. आपल्याला माहिती आहे की पहलगाम येथे जो दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि अलीकडे जी माहिती आलेली आहे त्याच्यामधून POKमध्ये, पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये त्यांना रितसर ट्रेनिंग दिली जाते आणि मदरशामधून लहान बालकांचं अपहरण केलं जातं आणि त्यांना पद्धतशीरपणे ट्रेनिंग देऊन अशा पद्धतीने दहशतवादी हल्ला करण्यासाठी वापरलं जातं. याची चौकशी सरकारने करावी आणि ज्यांना ज्यांचे बळी गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या निमित्ताने संध्याकाळी देखील आज काँग्रेस भवनपासून पारनाका आणि त्यानंतर ST डेपोजवळपर्यंत आमची कॅन्डल मार्च जाणार आहे. काल देखील वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून नवघर माणिकपूर येथे ST depot येथे कॅन्डल मार्चचं आयोजन केलं होतं. फार मोठ्या प्रमाणात जनतेने त्याला प्रतिसाद दिला आणि तिकडे देखील आपण जे मृत व्यक्तीस श्रद्धांजली वाहिली आणि सरकारकडे मागणी केली, जे जबाबदार आहेत त्यांच्यावर शासन केलं पाहिजे, शासन झालं पाहिजे. पुलवामासारखा माहिती गुपित न ठेवता त्याचं लवकरात लवकर उलगडा झाला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी मागणी वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही केलेली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने भावना जैन मॅडमला या पत्रकार परिषदेचं आणि जे महत्त्व आहे ते विशद करण्याची विनंती करतो.